Guys, good morning, welcome to my blog. तर मंडळी, माझ्या मुलांचे लिटरली ह्या दोन बॉटल झाल्या आणि ही एक बॉटल पूर्ण झाली, तरी अजून ते कवर होत नाही आहे, खूप जास्त जाम झालेले आहेत. तर आता नवीन परत बॉटल्स आणल्या आमच्या स्वामीने. तर असं सांभाळायचं काम चालू असतं मामाचं. हॅलो. आणि तिकडे चालू आहे मम्मीचा स्वयंपाक. हा आमचा कानोडी खूप जास्त आगाऊपणा करतो, लवकर उठून जातो, मम्माला त्रास देतो, झोपत नाही, नुसता कुरकुर भुनभुन करतो. हा, जेवण कर, आता चहा पिला. तर आमचं आता अकरा वाजता जेवण झा सॉरी अकरा वाजता चहा पिलाय आम्ही. साडे दहाला उठली आहे आणि आता मम्मी लगेच म्हणते जेवण कर. म्हणजे कुठं टाकायचं ते पोटातला चहा कुठं टाकायचा सांग. आता मी कानूला पेज दिली, लगेच भातू दिला तर आमचा कानू खाणार आहे का?
नाही.
नाही खाणार. तर मी आता कानाची म्हणजे कानाची पण अंघोळ बाकी, माझी पण अंघोळ बाकी आहे. कानाला आता औषध देऊन झोपी लावणार आहे. नको नको देऊ आम्हाला भातू. माझा बोख्या ग, नुसते पोरं खोकलत होते रात्रीचे. कानुली कर हॅलो. कसा हुशार आहे, कसा हुशार आहे तो. आमच्या भाऊच्या दाताला काय झालंय काय माहिती. आपण हे डॉक्टरकडे दाखवायचं का? पडून जाईल. तर असं इतकं आळशी रुटीन आमच्या इकडे चालू असतं. म्हणजे दहा अकराला उठा, त्यानंतर छाप्या. लग्नाआधी आमचं असंच रुटीन असायचं. लग्नानंतर कुठे मी सुधारली, जराशी लवकर उठते, जराशी म्हणजे आठ साडेआठला उठते, पण इथे जास्तच उशीर होऊन जातो. तर लग्नाआधी बाराला उठायचो, मग एक दोनला चहा व्हायचा, तीन चारला जेवणं व्हायचे आणि काही नाही, नुसतं दिवसभर वरच्या रूममध्ये लोळत पडायचो आम्ही तिघं बहिणी. आम्हाला काही घेणं देणं नसायचं खाली काय चालू आहे. आता तरी थोडंफार किचनमध्ये फिरकतो, तेव्हा तर तेवढं बी फिरकायचो नाही. तर जबाबदारी माणूस को ऐसा बदल देती है. गाईस, माझी भाची, भाचीच लागते ना का मुलगी? मुलगीच म्हणायचं. <laughs> नातेसंबंध जास्त समजत नाही, माझी मुलगीच आहे. म्हणजे मी ना गाईज आता दोन मुलांची आई, दोन मुलांची मामी, एक मुलीची मावशी, एवढे खतरनाक प्रमोशन झाले माझे सव्वीसव्या वयात. आता नोव्हेंबरमध्ये मी होणार आहे सव्वीसची. आमची त्रिशू पण दोन चार जणांची दिदी झाली आणि सर्वात मोठी दिदी आमची त्रिशू. एवढं मोठं प्रमोशन झालेलं आहे. तर मला एवढी प्रॅक्टिस झालेली ना गाईज, न मान धरता, म्हणजे जे पोरं मान धरत नाही ना त्यांना पण मी वेल हँडल करू शकते. तर आमचं हे बाळ आहे, ते मान डुगू डुगू करतं तरी मी घाबरत नाही की ते मान असं सोडेल, कारण ते माझ्याकडे सेफ महसूस करतं, हे पप्पा कसं मान फिरवतं. आमची दीदी नुसती घाबरते, पाडशील का काय बाई. म्हटलं तुझ्यापेक्षा चार बाळ सांभाळले मी, माझ्या ताईचे दोन, माझे दोन, तुझं पाचवं आहे.
डोंट घाबरिंग ना बाई. तिला पण किती सेफ वाटतं, ती माझ्या मान मानेवर झोपून घेते, एवढं सेफ वाटतं तिला. काल पण असं धरलं आणि लगेच झोपून गेली ती. <laughs> तर गाईज आता वाजले दोन दुपारचे आणि आत्तासून आमच्या पोख्याची अंघोळ झालेली आहे. मला तर एवढा कंटाळा येतो, शेवटी मम्मीनेच अंघोळ घातलेली आहे. आज आम्ही कल्टीच देणार होतो अंघोळीला, पण घातली आम्ही अंघोळ. ये आमची अंघोळ झाली आणि आता कान्हाची झाली आणि आता त्रिशूची अंघोळ चालू आहे. तर आमच्या कान्हाला येलो टॉप खूप जास्त आवडतो, येलो टी शर्ट. सारखा हेच टी शर्ट ओढून आणतो, मला हेच घालून दे, हेच घालून दे. कोणती पॅन्ट घातली बो? आणि आम्ही पॅन्ट कायम यामुळे घालत नाही, कारण आम्ही पॅन्ट घालतात सू करून देतो आणि ती पॅन्ट ओली होऊन जाते. तर आम्हाला दिवसाला अशा वीस तीस पॅन्टी लागून जातात आणि डायपर आम्ही लावत नाही दिवसा, कारण आम्हाला रॅश येते. तर मग असा गोंधळ होऊन जातो, मग आम्ही पॅन्टी घालत नाही. कानू
Bye.
Bye.
A few moments later.
आला मोठा झोपवणारा.
शाकू चल दादा.
झोप जा. ती एक लहान होऊन जाते आणि तू एक मोठा होऊन जातो तिला झोका द्यायला.
दादा,
जा पटकन बाहेर जा, जा बाहेर.
मी चालले भूर आणू भूर चालले.
तुझी एक झोप झाली ना काना?
दुकानात चालले मी, दुकानात दुकानात तिकडलं तिकडलं चल.
कुठं कुठं चालली?
उठ उठ उठ, उचलून नाही त्याला, उचलून नाही.
मी चालले बरं का मग. जाय मग तू, थांब इथं, मी चालले.
तो लय टाइमपास करतोय. आतापर्यंत ही झोपलीच ती स्ट्रिक्टली, माहिती का? आज मी मागवले तीन पार्सल, म्हणजे अजून चार येणार आहेत. सटाण्यापर्यंत आले, पण का बरं आले नाही काय माहिती. हे तीन आले. तर याच्यात आहे ना मी त्रिशूला आणि मला ट्विनिंग सेट मागवलेला आहे, मॅचिंग मॅचिंग. तर आहे ना ट्रॅडिशनल ड्रेस आहे हा आणि हा ग्रीन कलरचा आहे. एक त्रिशूचा, एक माझा आहे आणि कानाकडे ऑलरेडी ग्रीन कुर्ती आहे. तर म्हटलं एखादा आमचा कार्यक्रम साजरा होऊन जाईल. खूप लेट आले खरं तर. आणि याच्यात बहुतेक एक आहे ना जीन्सवरचं टॉप मागवलेलं आहे मी. हे आहे ट्रॅडिशनल विअर, असं साडीचा शिवल्यासारखा ड्रेस आहे. आणि मी खूप जास्त सर्च करत असते तेव्हा मला मॉम डॉटर ड्यू असा अलग अलग का होईना भेटतो आणि मॅचिंग सेट्स पण आहे, पण मग कसे येतात कसे नाही, त्यामुळे मी मागवले नाही, अलग अलगच मागवले. हे तुम्ही बघू शकता गाईज, खूप छान आलेले हे फ्रॉक आणि अगदी मॉम डॉटर आम्ही क्यूट क्यूट सेम सेम दिसू. नॉर्मल कलर चेंज आहे, पण फोटोंमध्ये एवढा काही समजून नाही येणार. एकच नंबर आले, मला खूप जास्त आवडले. आता घालून आम्ही बघू कसा दिसतोय. मला तर वाटतंय त्रिशूलला थोडा हाईटला जास्त येईल, तरी बघू आपण काय होतंय. तर आता आपण तिसरं पार्सल अनबॉक्सिंग करू. काय याच्यात म्हणजे मलाच आठवत नाही काय मागवलेलं आहे मी. बहुतेक हे जीन्सचं टॉप असावं.
तर एकच नंबर आलाय. मला आहे ना कमरेच्या लेंथपर्यंतच टॉप आवडतात. माझे सर्व टी शर्ट आहे ना खूप जास्त मोठे येतात मला, मग आहे ना ते चांगले नाही दिसत. तर हे मस्त असं आलेलं आहे मध्ये. तर ऑलमोस्ट सगळे कपडे खूप जास्त छान आलेले आहे. मी रिटर्न नाही करणार आहे, मस्त आले. म्हटलं जर क्वालिटी चांगली नसेल तर रिटर्न करेल, पण व्यवस्थित आले, नो प्रॉब्लेम. कसं आहे स्वामी?
छान आहे.
छान आला ना?
का ते फेविस्टिक फेविस्टिक ते बी लागेल.
मला खूप जास्त आवडला. राईस एकच नंबर ड्रेस आलेला आहे. त्रिशूचा आता बघू, ती उठल्यावर घालून दाखवेल तिला मापात येतो का नाही. माझा खरंच खूप जास्त छान दिसतोय. नॉर्मल फिटिंग मारायचं काम आहे. छान आलाय, फिटिंग मारायचं जरा. <laughs> साईज माप तर चार ते पाच वर्षाचंच दिलं होतं, पण थोडा त्याचं लेंथ जास्त झालेली आहे. तर आता मी कन्फ्यूज झाले, ठेवावा का हा रिटर्न करावा आणि थोडा चार ते पाच वर्षाचा आहे तर तीन ते चारमध्ये मागवावा का मग? ठीक आहे, काय करू ग? वाढेल का ती लवकर भटाभट? हां, वाढून जाईल ना? थोडा हातात धरतात त्रिशू. थोडा मोठा झाला नॉर्मल एवढासा. बाकी ड्रेस तर एवढा छान दिसतोय ना अंगावर, एकच नंबर, एकदम साऊथ इंडियन लुक वाटतोय. काना तू सरक, तुझा नाही सरक.
झोप गपचूप. मी तो असं झोप दिला, असं झोप दे.
ओ.
झोप झोप म्हणजे झोप.
हे मारू नको त्रिशू, मारू नको ना, मारू नको बेटा, लागतो तुझा हात. आणि हळू जरा, वरती लोखंडाचा पलंग येतो, लागतो. प्रेमाने प्रेमाने त्याला बोलायचं, भाऊ झोप बेटा.
झोप.
अभी मैं गाली नहीं दे सकता, फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना, जिंदगी भर याद रखें ये बड़े हुए।
नहीं, गाली नहीं देना। फैमिली देख।
हो जेव ना, माझ्याकडे नको पाहू.
<laughs>
झोप, माझ्याकडे नको पाहू. डोळे बंद कर.
हात खाली घे बेटा.
मम्मी निंबू नाही झाड मारला हो का?
निंबोनीच्या झाडामा.
एसी लावते का मोबाईल में लाव.
नाही नाही, मोबाईल मध्ये नाही. अगं तिच्यापेक्षा मी चांगलं गाणं म्हणते. निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला. तुझं चालू दे, मी चालली बरं का निघून आता बाहेर. झोपा तुम्ही बहीण भाऊ, झोपा, नाही तर काही गोंधळ घाला, काही घेणं देणं नाही, मी चालली आता बाहेर. तर हे असे मॅचिंग मॅचिंग कपडे घातले ना तेव्हा खरं शोभून दिसतं एका कंपनीचे दोन प्रोडक्ट.
झोप
<laughs> अय नको ना, नको ना त्रिशू, असं त्याची हाल करू ग, मोठी बहीण आहे ग तू, नको त्याच्या तोंडात तोंड घालू, तुला सर्दी ना, नको असं पूर्ण नाही हे करायचं.
झोपायचं हा, नाही तर मी तुला मारेल.
माझ्याकडे काय पाहतोय? असं डोळ्यात बोट घाले.
ए ए त्रिशू, मॅडम बघते बर का कशी तू लहान भावाला त्रास देते. मॅडम बोलली ती ना कानाला त्रास नाही द्यायचा. हा आज फोन पण आला होता मॅडमचा, शाळा उघडली म्हणे, कधी येते त्रिशू?
नाही. हा का बर?
म्हटलं पाठवून देते तिला, मला राहायचंय अजून दोन चार दिवस म्हटलं.
नाही.
मग तू अशी भाऊला त्रास देते, आम्हाला शांती तेवढीच.
झोप झोप झोप. छान आहे ना तू?
उद्या येईल द्या पावणे सातच्या बसने बसून.
तू छान आहे ना?
हा
तू छान आहे ना? तू छान आहे ना?
हम्म आता काय जीव लावती, पहिले घेतलं डोळ्यात बोट घालून मारून पोटावर.
तू छान आहे.
नको, लांबून लांबून बोलायचं, सर्दी तुला.
झोपायचं ना झोप.
हे बहीण भाऊ, त्रिशू तरी झोपली, कानाने फक्त एक सकाळची झोप घेतलेली आहे. आणि आता हे उठले दंगा मस्ती करायला. आमच्या बाईचे आता केस विंचरून दिले होते आजीने, पण त्रिशा काय केस व्यवस्थित ठेवेल. आणि इकडं मम्मीचे चालू आहे माझ्यासाठी मस्त शंकरपाळे बनवायचं काम. मस्त एवढं लाटून ठेवून दिलेलं आहे. आणि आता आजीबाईची ड्युटी चालू आहे तिकडं. तर माझ्या मम्मीचं लईच चाललं होतं की तू आली तशी आमच्या घरचा चिवडाच खाऊन बघितला आणि निघून जाशील तरी तो चिवडा खाणं होणार नाही. तर मम्मीचा खूप जास्त आग्रह होता, तर मी ओली भेळ बनवायला घेतली. तर मस्त ओली भेळ एन्जॉय केली. त्यानंतर आता आमचं ठरलं की मम्मीचं आहे ना आज शंकरपाळे करून करून खूप जास्त दमली बिचारी, तर म्हटलं बाहेरूनच काहीतरी पार्सल मागू. तर आमच्या गावात काही एवढे रेस्टॉरंट वगैरे नाही, पण मग चायनीजचा गाडा वगैरे आहे, म्हटलं चायनीज मागूया. तर मग सायंकाळी असा टाइमपास चालू होता. मम्मी इकडे शंकरपाळे बनवत होती, तेवढ्यात त्रिशाने तिकडं काहीतरी काचेची वस्तू फोडली. मम्मीला लगेच उठावं लागलं. तेवढ्यात कान्हा इकडे उद्योग करायला लागला. म्हणजे आमच्या घरात त्यांना अजिबात शांतता लागू देत नाही हे पोरं. सो गाईज, व्हिडिओ थोडा ब्लर येतोय. आता मी आणि माझा भाऊ चाललोय सोयाबीनची निघायला.
गावातून घेऊ का इकडनं घेऊ?
ही बोई अशा कुत्र्यांमध्ये नको टाकू ना, मला खातील चावतील ना ते. येडाच आहे हे बाय, पूर्ण कुत्र्यांमध्ये गाडी टाकून दिली याने. सो आम्ही आता बायपासने चाललोय गावाच्या. ए नको टाकायला हवी ती यार, मला लई भीती वाटते रात्रीच्या रस्ते.
काही नाही.
नको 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 स्वामी नको, एक तर एकटा रस्ता माणूस.
ते इथे माझ्या बहिणीला भीती वाटते, तर आम्ही गावातून घेऊ आता.
कसं आहे, हा गावाच्या बाहेरचा रस्ता आहे आणि इकडं कोणी कुत्रं राहत नाही. आम्हाला कुत्र्यांनी बी धरलं किंवा माणसांनी बी धरलं तरी कोणी वाचवायला इकडे येणार नाही आम्हाला.
हे बघ, ही ही आमच्या कुत्रे
आवाज सुद्धा. सो हे आमच्या गावाचे पालखी कुत्रे, वरिष्ठ कुत्रे.
वरिष्ठ कुत्रे आहेत.
आणि आता आम्ही आलोय गावात. हे आहे आमचं दानसरदाना गाव. तिकडचे लोक मला येड्यात काढतील, काय कॅमेरा लावून चाललंय का? मी आता बॅक कॅमेऱ्याने शूट करते.
थोडं मधून घेऊ का?
सो गाईज, तुम्ही आम्ही आमचं हे गाव बघू शकता. रात्रीची बस स्टँडवर मुक्कामी असते.
आणि ब्लॉगर तृप्तीची आता गावात एंट्री झालेली आहे. आमच्या गावात गाडीचा जरा जास्त आवाज आहे, मी माईक लावायला हवा होता, म्हणजे माझ्या आवाजाला क्लिअरिटी असती.
हे ह- महादेवचं मंदिर आहे.
हम्म हे महादेवचं मंदिर आहे. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा हे मंदिर खूप असं छोटस होतं आणि असं वरती जावं लागायचं. आता फ्रंटलाच आहे.
ही आता आपण पेठ गल्लीमध्ये एंटर करू.
ही आहे पेठ गल्ली.
ही नाही म्हणजे इकडे.
हा, सो गाईज, हे आहे आमच्या गावाचं राम मंदिर आणि हे आहे आमच्या दीदीचं सासर.
आता आम्ही चाललोय बुंड्याट्याकडे, म्हणजे दोन गावं जॉईंट आहे तिथे.
हा, आमच्या गावात आहे ना एवढे पार्ट्स आहेत, म्हणजे गावाचं स्टँड, गावातला आतला भाग, बुंधाटे, छोटी बिलाटी, मोठी बिलाटी, गुंतारा, तर असे भरपूर नावांनी संबंधित आमचं गाव आहे. तर इकडे आमची स्कूल होती ह्या गल्लीला. आता रात्रीचा एवढा तुम्हाला नजारा दिसणार नाही.
तर गाईस ही केव्हाची सांगते, पण तुम्हाला आम्ही सांगितलं नाही की आम्ही जातो कुठे. तर आमचं असं आहे, मम्मीने आज शंकरपाळे केले, तर मग आमचा जे जेवणाचा बेत होता तो आम्ही रद्द केलाय आणि आता आम्ही चायनीज घ्यायला चाललोय. तर तुम्हाला दाखवतो आमच्या इकडचं चायनीजचं दुकान कसं आहे.
तर इकडचे चायनीजचे दुकान काय आपल्याला वणीसारखे पाहायला भेटणार नाही, थोडेसे आहे टामटूम, पण आम्ही धकून घेऊ आजचं काम, कारण मम्मी थकलेली शंकरपाळे बनवून.
दुकान टामटूम आहे पण टेस्ट चांगली आहे,
हा, टेस्ट चांगली आहे. आता दोन तीन दुकानं झालेले, पण जे सर्वात आधी दुकान होतं ना तिथली टेस्ट एकदम भारी आहे.
म्हणून आम्ही एवढं.
पण नाही, वणीला नाही कम्पॅरिझन करू शकत.
हा, वनीला आणि कम्पॅरिझन.
वणी वणीचं कम्पॅरिझनच नाही. वणीला फूड टेस्ट एकदम क्वालिटी, पाणीपुरी खा, चायनीज खा किंवा दुसरं ऑथेंटिक फूड खा रेस्टॉरंट मधलं वगैरे, एकच नंबर.
बस बस बस.
अरे एकच नंबर, गप बस, नो कम्पॅरिझन. आमचा एवढा मोठा म्हणजे पोपट झालाय ना, आम्ही इथं आलो आणि हे दुकान बंद झालेलं आहे. लिटरली डांग सौंदर्यात मला तर वाटतं हे एक आहे आणि पुढे एक आहे, ते पण बंद झालेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही पोपट सहन करत आता घरी चाललोय परत. मी लिटरली माझ्या लेकरांना घरी सोडून आलेली ती की पण बरंच झालं त्यांना घरी सोडून आली. थंड हवा आहे ना, एवढी थंडी वाजते ना, मला तर असं वाटतंय की मी स्वेटर घालायला पाहिजे. तो पहिलेच माझ्या आवाजाचा आणि घशाचा खूप जास्त प्रॉब्लेम झाला इकडे येऊन. मी थोडीशी पण ओरडली ना तर माझा घसा दुखायला लागतो आणि थोडी पण वातावरण चेंज झालं ना की आम्हाला लगेच सर्दी बिर्दी होऊन जाते. मुलांना तर झालीच आहे आणि त्यांच्यामुळे आज मला पण जरा घसा दुखतोय. तर इकडे अंधार खूप जास्त आहे, त्यामुळे आयफोन जरी असला तरी क्लॅरिटी हलते.
तर असं आमचं गाव dangsoundane. खूप जण याला म्हणतात खानदेश, खानदेशचा पट्टा, पण हा खानदेशचा पट्टा नाहीये गाईज, हा बागलान पट्टा आहे, कसमादे पट्टा. तर प्लीज आम्हाला, मला माझ्या सासरकडच्या मंडळींनो खानदेशी म्हणणं सोडून द्या, मी खानदेशी नाहीये. तर आता आम्ही बुलढाण्याच्या पुढे आलेलो होतो आणि आता आम्ही बुलढाणा बुलढाणा तालुक्यामध्ये
आता आपण बघू, इथे एक दुकान चालू आहे, आपण इथून घेऊन घेऊ.
आहे आहे चालू आहे, दुसरं दुकान तरी चालू आहे, thank God. दुकान तर आता इथलं एक दुकान चालू आहे, भावाला पाठवलंय तपास करायला. आहे आहे. तर आता इथून आम्ही पार्सल घेतो आणि डायरेक्ट घरी जातो, कारण मुलं त्यांना मी दिसले नाही की रडायला लागतील. आमचं पार्सल आम्ही रिसीव्ह केलंय आणि आता आम्ही चाललोय घराकडे. तर गाव ऑलमोस्ट मी तुम्हाला दाखवून दिलंय, अंधारात किती दिसलं ते मला माहित नाही. आणि आता आम्ही घरी चाललोय. गाईज आता आम्ही पोहोचलोय घरी. आता घरच्या लाईट मध्ये बघा आता किती छान दिसतोय, आम्ही चमकतोय डायरेक्ट. तर पार्सल आमचं घेतलं गेलंय आणि मुलं वाट बघत असतील बिचारे माझे, बघू त्यांची रिॲक्शन. कानू तिचू, ओ बापले मोने काय आणलं?
काय? मला चॉकलेट.
पार्सल आणलं. तुला काय म्हटली पार्सल आणते? अरे बापरे, हे बघ
मम्मी तिला दवाखान्यात न्यायचंय ना?
काय सोडून दे डाळिंब.
पप्पा पप्पांना मिरची टाकायला लागेल.
चला गाईज आता आम्ही जेवण करून घेतो. चला तर मंडळी आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मी तुमचे Trupti khande बोलतेय.
भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत
Bye bye bye
bye bye.
bye.
Bye.